Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तब्बल तीस वर्षांनंतर एकत्र आलेल्या देवळाली प्रवरामधील छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामधील विद्यार्थ्यांचा मैत्र जीवांचे पुनर्भेट सोहळा रविवारी उत्साहात संपन्न झाला. अनेक वर्षांनंतर भेटल्यानंतर शाळेमधील आठवणींना यावेळी उजाळा देण्यात आलाय. सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली देवळाली प्रवरा येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा शंभर मुले आणि मुली यांचा सोशल मीडियाच्या माध्यमामधनं एक ग्रुप तयार झाला. मुला मुलींच्या चर्चेमधनं सर्वांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि नियोजनानुसार सर्व मुलं मुली छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयात एकत्र जमा झाली. यावेळी भारत मातेचे आणि भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे जयंतीनिमित्त पूजन करण्यात आलं. प्रारंभी प्रास्ताविक रुपाली दिघे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक श्री साळुंके सर होते. यावेळी शिक्षक श्री दिघे सर, श्री हरिश्चंद्रे सर तसेच Shri Kulkarni sir, Shri Gaikwad sir, Shri Kulat sir, Shrimati Pawar madam, Babasaheb Chavan आदींची उपस्थिती होती. यावेळी स्वतःची ओळख करून देत सर्वांनी शाळेमधील आठवणी यांना उजाळा दिलाय. शासकीय क्षेत्रामध्ये उच्च पदावरती काम करणारे, उद्योग, शेती क्षेत्रामध्ये भरारी घेतलेले तसेच पोलीस, महसूल, कृषी विद्यापीठ, राजकीय क्षेत्र, पत्रकारिता, खाजगी कंपन्या, उद्योग व्यवसायामध्ये सर्व मित्रमैत्रिणी आपल्या जीवनामध्ये व्यस्त असताना एक दिवस पुन्हा विद्यार्थी जीवनामधील काळाचा अनुभव घेण्यासाठी आयोजित केलेला पुनर्भेट कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एकत्र जमल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावरती समाधानाचे भाव दिसून आलेत. या प्रसंगी सूत्रसंचालन प्रकाश संसारे यांनी केलंय, तर आभार अनिल गवळी यांनी मानले आहेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.